अहमदनगर जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर येते आहे. राहुरी तालुक्यातील एका शाळकरी अल्पवयीन मुलीसोबत ही घटना घडली. सकाळी नेहमीप्रमाणे साडेसात वाजण्याच्या सुमारास अल्पवयीन मुलगी शाळेत गेली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, माझी अल्पवयीन मुलगी राहुरी शहरातील एका शाळेत शिक्षण घेत आहे. दिनांक तीन रोजी नेहमीप्रमाणे सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ती राहुरी इथं शाळेत गेली होती. तिची शाळा ही दुपारी बारा वाजता सुटते, परंतु मी माझे काम संपवून संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास घरी गेलो असता माझ्या पत्नीनं मला सांगितले की मुलगी शाळा सुटली तरी घरी आली नाही. असे सांगितल्याने मी व पत्नी आम्ही दोघांनी मुलीचा शाळेच्या परिसरात तसेच आजूबाजूला नातेवाईक मित्रपरिवार यांच्याकडे शोध घेतला, परंतु मुलगी मिळून आली नाही. त्यामुळे माझी खात्री झाली की कुणीतरी अज्ञात इसमाने माझ्या अल्पवयीन मुलीस अज्ञात कारणाकरता माझ्या संमतीशिवाय फूस लावून पळवून नेलंय. पीडित मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत.